ये टिटू, काय आणलं रे? हं, ठेव आता. काय होय रे टिटू ते? कप्प त्या निरम्याच्या पाकिटवर आले. हं, काढ दाखव काय आहे ते. अरे किती छान कप आहे तर. ट्रे बी आहे नाही माय पाडशील टिटू. छान आहे तर. दूध बी आणलं चहाला. चला स्लॅबवर. जय भीम फ्रेंड्स, मी आहे सुरेखा, सुरेखाच ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, वाळत घातलेली भाजी हिरवी आणून आणि वर कपडे आहेत आणि आज आबाळ आलंय. आज काय भाजी वाळली नसल आणि थंडी पण खूप पडली. तर आता मी भाजी काढते, वाळत घातलेली भाजी. आणि आत्ता भाज्याच भाज्या झाल्यात स्लॅबनं. थंडी वाजत आहे. ते बघा शेक करून बसलेत बाजूला. काही लई टाइम झाला नाही बरं संध्याकाळचा, तरी पण थंडी वाजायली. खूपच गारवा सुटलाय. पोरी खेळायल्यात. आहे का तुमच्या इकडं अशी थंडी? <laughs>